पण त्या यज्ञाचे नियम सांगितले. तो यज्ञ आजच्या तारखेला जर सुरू झाला पाच तारखेले, तर तो एक संवत्सर म्हणजे पुढच्याच पाच जानेवारीला तो विजला पाहिजे, एक वर्ष. असे यज्ञ करतो का आपण? हा हो, असे यज्ञ आपल्याच्यान होत नाही, असे यज्ञ होत नाही. हे सोय पाणी मुरणं. त्यात गाईचं तूप पाहिजे आणि आपल्या घरी आलेला अतिथी तो संतु संतुष्ट होऊन गेला पाहिजे. हे असे यज्ञ करायची ती. मग आता यज्ञ करणं तुम्ही पुण्य सांगितलं. मग इंद्र राजा आहे, स्वर्गाचा राजा इंद्र आहे, आणि त्या इंद्राच्या सिंहासनावर बसण्याकरता दुसरा राजा तयार होत आहे, तो आहे नहुष राजा. म्हणजे खरा यज्ञ कोणता हे सांगायचं. मग नहुष राजांनी असे विधियुक्त नियमानुसार नव्याण्णव यज्ञ केले. किती? नव्याण्णव. मग नव्याण्णव यज्ञाचं किती पुण्य झालं असेल? किती पुण्य झालं असेल नव्याण्णव यज्ञाचं? खूप झालं. एकच यज्ञ राहिला. आता एक यज्ञ होईलच त्याला वाटलं. एक म्हण आहे आपली खेड्यातली, आपण सिजे लोक थांबतो, हा सिजे लोक थांबवल्या जाते, पण निवे लोक थांबवल्या जात नाही, माहिती नाही. आता नव्याण्णव यज्ञ शिजलं ना सगळं, एकच राहिला ना, पण पाठवला ना इंद्राला निरोप, ए इंद्रा सिंहासन खाली कर, मी येतो. आता नारद होतेच. हम्म नारद म्हणतात बेट्या काहीतरी करावंच लागेल. कारण नारदाने हेच लावलं. काय म्हणतात, आपणही म्हणतो ना तो काय कळीला येणार, पण नारदान चांगल्या कळ्या लावल्या बरं. हो, नारदानं भांडणं जरी लावले असतील तरी ते चांगले लावले.
झाली सुरुवात. नारद गेले आणि इंद्रा नव्याण्णव यज्ञ झाले त्याचे. बर, आता इंद्राची पत्नी जी होती ती पतिव्रता होती. ते म्हणे नारदा आता कसं, आता हा नव्याण्णव यज्ञ झाले, तो राजा येईल, त्याची पत्नी म्हणून मला राहा लागेल ना. नारद म्हणतात त्याला येऊ देत नाही, थांब ना. गेले एकदम मृत्यू लोकात. नवस राजा या दारात. राजा आणि काय एकच यज्ञ राहिला ना, लवकर जाय. पण इंद्राने निरोप पाठवला, जो अनुतिष्ठ वाहन असेल त्याच्यावर भेटी, त्या वाहनावर बसून अनुतिष्ठ म्हणजे ज्या आसनावर अजून कोणीच बसलं नसेल, जे कोणच उष्ट केलं नसेल, अशा अनुतिष्ठ वाहनावर बसून जाय. नवस राजा विचार करू लागला, असं कोणतं असेल. घोडा पाहला बसेल आहे कोणी, हत्ती रिकामा नाही, सिंह देवी, वाघ देवी, शेवटी गद्यावर काम आलं. किंवा गद्या <clears throat> गद्यावर तरी बसून जाऊ, पण गदच कुठे रिकामा आहे. ते शीतला माता बसेल गद्यावर. कोणती देवी? शीतला माता. शेवटी आता काहीच नाही, उंदीर गणपती बाप्पाचा अगदरच आहे. आता मी जाऊच कशावर बसून. नारद ते नारदान सांगितलं का आता त्याच्या हातून पापच होऊन घ्यायचं होतं. नारदान सांगितलं, अरे हे स्वर्गात सप्तऋषी आहेत ना, म्हणजे हो, याच्यावर कोणीच नाही बसलं अजून. म्हणजे त्याच्यावर कसं बसू? म्हणजे पालखी तयार कर आणि पालखीत तू बस आणि त्याला उचलायला लाव. दिला आमंत्रण सप्तऋषीले, सगळे दुर्वास, भृगु ऋषी, जमदग्नी, बाप सगळे सगळे, आणि आशीर्वादच देत आले राजाले. का की आजपर्यंत जेवढे राजे झाले असतील एकाही राजानं आम्हाला आमंत्रित केलं नाही. पण हा राजा किती चांगला, आमंत्रण दिलं, आशीर्वाद देत आले. आल्यानंतर आता ते ऋषी म्हणजे संत होते, आणि संत घरी आले, नमस्कार करावा. घाली संतासी आसने, पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी जाणे. इच्छिले ते पुरवी, सांडी मांडी परते टाकी. संत घरी आले, त्याचा पाणी पियायला देणं नाही, काही नाही, आदर नाही, काही नाही. स्वतः पालखीत बसला, रुसला. त्याला वाटलं एकामेकाच्या इकडे पाय, ऋषी का रे आपण आलो कायसाठी, हा स्वतः पालखीत बसला, आपल्याला म्हणते उचला उचला, आता राजा आहे तो. उचललं, चला लवकर, कुठं जायचं? स्वर्गात. आता ते ऋषी असल्यामुळे रस्त्यात जर मुंग्या आल्या तर ते बाजून जात असे, ते का पाप होऊ देतील काय? कधी कधी उडी मारत, आता याले झटका बसे पालखीतल्याले. शेवटी गच्छ सर्प गच्छ सर्प म्हणू लागला. गच्छ सर्प म्हणजे संस्कृतमध्ये याला गच्छ म्हणजे जाणे, सर्प म्हणजे लवकर, लवकर चला, लवकर चला. आता ते ऋषी होते तपस्वी, शाप देऊन टाकला, मूर्खा आम्हाला सर्प म्हणतं, तूच सर्प होशील. नव्याण्णव यज्ञ केल्याचं फळ सर्प झाला. सांगा आता, तुम्ही तर पुण्य सांगितलं होतं, तुम्ही काय सांगितलं मग? पुण्य. सर्प योनीत जाणं काय पुण्याची गोष्ट आहे काय? हा, आणि सर्पाच्या योनीत कोण जाते? जो नामस्मरणच करत नाही. सर्प निघाल्यावर पान त्याची येले, निघाला की तो तिकून तो तिकून तो तिकून काळ्या. हा हा हा. राम नाम विसरला, जन्म सर्पाचा झाला. सर्प निघाला सेवनी, मारा मारा म्हणती कोणी. राम नाम विसरला, जन्म सर्पाचा झाला.
सरप व्हावं लागलं. ज्ञानोबाराय लिहितात, नहुष म्हणजे नवस राजा, नहुष स्वर्गाधिपती झाला, महाते राते भांबावला, जो भुजंगत्व पावला नेनसी पै. भुजंग व्हावं लागलं. मग असं यज्ञ करणं काय कामाचं? पापच जर होते, काही कामाचं आहे काय?